प्राप्तीचे दाते ते कष्टाचे धनार्जनाचे, इतराशी कोण पुसे ते ते दुःखी समजते सांगतेची.
प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
धनमानाचं या ठिकाणी वर्णन चाललेलं आहे. लक्षपूर्वक असं
देवधर्म नेमसी काही, पर्व काळ ठाऊक नाही, श्रद्धेची संभावना नाही, निराश पायी सदा पितर.
निराश पाही सदा पितर. अहो, धनवान लोक धन जमा करण्याच्या नादामध्ये नाते गोते असताना विसरतात. अहो, नाते गोते विसरतात, नवल नाही, स्वतःचा सुद्धा विचार करीत नाही, स्वतः सुद्धा उपाशी मरतात.
जव धनाचे वेच होय, तव प्राणाची जाऊ पाय, सणावाराची नेन सोय, तिची ते काय करील.
आतिथ्याचा विचार तिथं कोण करतं महाराज? स्वतः जनावरांना सुद्धा तो स्वतः रुपया मोडून असताना खर्च करत नाही, स्वतःच्या जीवाला खात नाही. पाहुणे म्हणते तिथे गेले आमची सोय होईल का? जातो कशाला? ते स्वतःचा विचार करते, तुला कशाला करीन, चला पुढे.
कष्ट जोडली संपत्ती, ते ठेविती अति निघुती, तोडी दगड माती घालती, आपण मरती धुळी खात.
अहो, धन जमा करणं इतकं सोपं आहे का महाराज? रक्ताचं पाणी करावं, ते हाडाचे काढे करावं, तेव्हा काहीतरी धन जमा होतंय. आणि तेवढं असणारं कष्टाने जमवलेलं धन असणार ते खर्च करू वाटतंय? नाही करू वाटत. म्हणून तो स्वतः असणारा धन मोडीत नाही, तसंच जपून असणारा ठेवतो.
ऐसे एकची जाती अंधपाता सोय नीती, ती एकत्र तेथे मिळती ते दुःखी किती सांगावे.
अनेक प्रकारांना या ठिकाणी नाथ महाराज वर्णन करतात. एक तर दारू पेजाड्याचं असणारं वर्णन केलं, दुसरी गोष्ट असणारं विषय लोभ्याचं असणारं केलं, स्त्री लंपटाचं केलं आणि धनलोभ्याचं असणार केलं. आणि जर तिन्ही जर हे विषय एकाकडे जर असतील तर त्याचं वर्णन करणं मला शक्य नाही असं सांगतात.
ऐसा स्त्रीमते मातला, इमानी विसरत एकला, सज्जनाचा उल्लंघ केला, उन्मत्त छायला पडितसे.
असं मला वाटतं ज्या ठिकाणी तिन्ही या विषयाचा ज्या ठिकाणी संगम झाला, असाच कोणीतरी त्या विमानामध्ये बसलेला आहे. म्हणून तर त्याचा असं महाराजांनी सांगितलं, त्याला विचार असणारा नसतो, अक्कल नसते, आणखीन काय काय नसते ते सांगितलं.
आम्ही सूर्यवंशी राजे विनामत, आम्ही स्वधर्माची देखा, उद्धताशी लावली शिक विचारानिक,
त्या ठिकाणी भरत म्हणतात, असे किती जरी विषयामध्ये धुंद झालेले असले, आम्ही राजे नियामक आहेत, असायला आम्ही शिक्षा करणार. लोक म्हणजे काय करते आपल्याला, त्याचं ते आपलं करायला काय घेणे आपल्याला, हा हा आम्ही त्याच्यातले नाहीत म्हणले. जे कोणी असे बेकार वागतील, साधू सज्जनांना त्रास देतील, यांना आम्ही शिक्षा करू, असे भरत महाराज बोलतात.
धगधगीताची दारुण चापी सचिला आपण दृष्ट दळण करावया.
आणि ह्या दुष्टाचं दळण करण्यासाठीच आम्ही असणारे राजे आहोत. पण आजकालचे राजे दुष्टाला पोचण्यासाठी झाले, एवढाच फरक आहे. रामराज्य आपण म्हणतो रामराज्य यावं, रामराज्य यावं. रामराज्यामध्ये दुष्टाचा नाश असणार होत असतो, त्याला रामराज्य म्हणतात. आणि ते दुष्टाला पोचतात त्याला तरी आपण म्हणतो नाही नाही आमच्याकडे रामराज्य यावा. कसं येईल महाराज, चला पुढे.
करुणी राम नाम स्मरण धनुष्य ओढी काढून बाणाशी आज्ञा करून दृष्ट दळण करावे.
या ठिकाणी भरत महाराज नुसते म्हणतात नाही, बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले. विचार केला आम्ही नियामक राजे आहेत म्हणले, अशा दुष्टांना शीख लावू. तोंडातून शब्द काढणं, हातामध्ये धनुष्य हाताला घेणं आणि धनुष्याला बाण लावणं, लगेच असणारा
बाण श्रीराम नामांकिता हनुमान श्रीराम भक्त जीवा परिस अत्यंत आप्त राम समर सर्वथा.
आता हनुमंतराय साधे होते का? आणि भरतही साधा नव्हता. आणि भरताच्या जे सानिध्यामध्ये जे लोक होते तेही साधे नव्हते. अहो दगड असो माती असो ते सुद्धा रामरूप झाले होते. जे धनुष्याला बाण लावले होता तो सुद्धा राम राम असताना म्हणत होता. हनुमंतराय सुद्धा नामस्मरण करते, सगळे नामस्मरण करणारे लोक. आता भरतानी तर बाण धनुष्याला जोडला, पुढे काय होतं?
सुटोनी सीतेची कडकडाटी बाण पडिला ती संकटी, कोणावर करावी शरवृष्टी अभक्त दृष्टी दिसेना.
त्या भरतानी बाण धनुष्याला लावला, बाण सोडला असताना धनुष्यापासून बाण निघाला. राम राम करीत असताना बाण निघाला आणि ज्याच्याकडे जातोय त्याच्याही असताना मुखातून रामनामाचा ध्वनी येऊ लागला. बाण विचार करतो, तोही राम राम म्हणतो, मीही राम राम म्हणतो. जो राम राम म्हणतो तो रामाचा भक्त असतो. आपल्याला तर दुष्टाचं हनन करण्याकरता पाठवले, आता कोणाचं हनन करायचं असा विचार तो बाण करतो.
परतोनी जावे जरी येतो ना भरत दंडीला संपूर्ण, कपिशी करावे कंदन तरी याशी स्मरण श्रीरामाचे.
केव्हाही चांगलं स्मरण.
आता भरताने सोडलेला बाण आहे, त्या भरताला गॅरंटी विश्वास आहे, आपला बाण सोडला म्हणजे तो काम करूनच वापस येणार. पण काम तरी काय करतात? आता समोरचा राम भक्त आहे, त्याचं हनन करायचं का, त्याचा नाश करायचा का? नाही करावं तर मालकाची आज्ञा आहे. समोरचा मला राम भक्त दिसतो, त्याचं हनन करता येणार नाही. आणि जर नाही करायचं ठरलं तर मालकाची अवज्ञा असरी होती, अवज्ञा झाली तर मालक रागावर, असा विचार तो बाण करतो.
भरत श्रीरामाचा निज भक्त कपी सप्रेम राम स्मरता, माझा न चले पुरुषार्थ बाण विस्मित विचारे.
भरतही असणारा रामाचा निज भक्त आहे आणि समोरचा जो नामस्मरण करतो तो सुद्धा रामाचाच भक्त असावा. आणि मग मी काय करावं मधी? दोन्ही जर राम भक्त असतील, दोघांची एकात्मता असतील. जर आपण त्या रामाच्या भक्ताचं हनन केलं, माझे मालकही राम भक्त असले, त्यांना असणारा राग येईल.
भरताची आज्ञा ऐसी ते दंडावे अति दृष्टासी, दृष्ट म्हणे नये कपीसी राम स्मरेनसी दृष्ट.
बाणाने विचार केला मनामध्ये, आपल्याला मालकाची आज्ञा आहे, दुष्टाचं हनन करायचंय, समोरचा दुष्ट असणारा नाही, हा विचार असणारे बाण करतो.
स्वामीचे आज्ञेचे उल्लंघन न घडे, साधू अवज्ञा शिरी न चढे, ऐसे विचारून वाडी कोडे चरणाकडे चालिला.
मालकाचीही असणारी अवज्ञा असणारी हो नाही आणि समोरचा राम भक्त म्हणजे संत असणार आहे, त्याचाही असणारा आदर झाला पाहिजे आपल्याकडून. कारण रामभक्त जे असतात किंवा देवाचे भक्त संत जे असतात, झाली तर त्यांची सेवा आपल्याकडून म्हणजे घडावी, नसता आपण त्यांना दोष किंवा त्यांना असणारा त्रास असताना देऊ नये. म्हणून संतांची काय करावं म्हणले, पाय धरावं. काय होतं पाय धरलेली? जे संकट आहे माणसाच्या मनामध्ये, जे असणारी अडचण असणारी आहे, ती अडचण दूर होती, हा बाण विचार करतो.
धरिले सज्जनाचे पाय अपजय कधीच न होय, स्वामी कार्य सिद्धी सदाय विजयी होय त्रिलोकी.
अहो साधा बाण विचार करतो, संतांचे जर पाय धरले काय होतं, अपजय असताना येत नाही. आता आपल्याला सोडलं त्याचं हनन करण्याकरता त्याचे पाय जरी धरले तरी आपल्याला विजय येतो म्हणा, सपान विचार करतो. कारण हे संतांच्या चरणाचं महिमा हे बाणाला माहित होतं.
ऐसे निश्चय करुणी पूर्ण पायी मिठी घाली बाण, स्वय विस्मित कपिनंदन बाण कोण कोणाचे.
आणि या बाणाने हनुमंतरायाच्या चरणाला असणारा मिठी घातली रामभक्त समजून. आणि घातल्याच्या नंतर हनुमंतरायाने बघितलं कोण असणार आहे, आपल्या पायाला असणार धरीत आहे.
आज कोण संताच्या पाया पडायलो है ना? पहिली गोष्ट संतच ओळखू नाहीत. असले तरी लोक त्यांना काय म्हणाले तर भोंदू लोक आहेत. त्यांनी ती असा पक्का ते नाराज केलाय. त्याप्रमाणे बाणाने विचार केला, संताचे पाय झालं व सर्व संकट निरसन असले होतात, दोष लागत नाही, विजय असताना प्राप्त होतो. हनुमंतरायाचा पाय झाला. हनुमंतराय विचार करतात, कोण असणार असावा भाग्यवान ज्याने माझ्या पायाला स्पर्श केला.
ऐसे विचारिता मनी बाण अवलोकोनी नयनी, देखता श्रीराम चिन्ही वायुनंदनाती विस्मयो.
हनुमंतरायाने पाहिलं खाली, कोण आपल्या पायाला स्पर्श करतो, कोण पायाला असताना आकळून धरतो, तर तो असताना बाण दिसतो. विचार करत हनुमंतराय, बाण असताना म्हणजे चरणाला लागतो, नवल आहे म्हणले बाबा.
श्रीरामाचा बाण होय अतिक्रम याचा करू नय, साष्टांग नमन करिता होय राम स्नेह भावार्थे.
हनुमंतराय विचार करतात, हा निश्चितपणे कोणाचा बाण असावा? रामा. ज्याच्या मुखामध्ये रामाचं नाव आहे तो कोण? रामाचा आहे ना. ज्याच्या मुखात राम नाही ते कोणाचा पाहुणा? यमाचा पाहुणा. ज्या अर्थी ज्याच्या मुखामध्ये राम आहे तो रामाचाच असणारा असला पाहिजे, असा विचार हनुमंतराय करतात.
कपिकांशी बाणाचे वचन तव तो बोलेना संपूर्ण, पाहू आदरले त्याचे चिन्ह तव तळी बाण ओढत.
हनुमंतराय म्हणतात, विचारावं आपण त्या बाणाला. मग विचारत तो बाण बोलल का? नाही बोलणार. म्हणजे बोलत नाही त्याला विचारलं तर काय मजा आहे म्हणजे. मग आता बाण काय करतो एवढं आपण असं बघायचं, असं हनुमंतराय ठरवतात.
पुंडलिका वरदे गोपाल कृष्ण भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय.
सूचक तेच राहतील, वाचक माऊली महाराज खांबेगावकर. चला.